Moms magic किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचे आहे घरी पाणीपुरी, एकदम हेल्दी आणि टेस्टी. लहानापासून ते मोठ्यापर्यंत सर्वांनाच आवडणारी ही पाणीपुरीचं नाव जरी काढलं तर तोंडाला पाणी सुटणारी ही पाणीपुरी आपल्याला आज बनवायची आहे. इथे घेतलेला आहे बटाटा, बटाट्यावरची साल काढून घ्यायची आपल्याला आणि ती बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहे. तिथं वाटाणा घेतला आहे, तो रात्रभर भिजू घालून ठेवायचा आहे आपल्याला आणि त्याला आपल्याला कुकरमध्ये टाकायचं आहे आणि 1 चमचा हळद टाकून आपल्याला चांगल्या 10 ते 12 शिट्ट्या करून घ्यायच्यात, म्हणजे अतिशय छान रगडा झाला पाहिजे त्याचा आणि स्मॅश करून घ्यायचं आहे आपल्याला नंतर. तर इथं चिंच आहे बघा, मी भिजू घालून ठेवली होती. साधारण ही पाव किलो चिंच आहे, गूळ आहे पाव किलो आणि इथं गूळ घातला आणि इथं खजूर पण घालायचे आहेत. मी इथं 5, 7 ते 8 इथं खजूर पण टाकलेले आहेत बघा. आणि खजूर घेऊन आपल्याला छान आपण कुकरमध्ये शिट्टी पण लावू शकतो किंवा असं थोडा वेळ शिजू दिलं तरी चालेल. इथं छान याला बघा एक शिट्टी झालेली आहे आपली कुकरमध्ये. छान याला 10 ते 15 मिनटं ही चिंच भिजलेली असल्यामुळे लवकरच शिजेल आणि लवकरच ती स्मॅश होते चांगली. बघा चांगली उकळी आलेली आहे, त्याला आपल्याला इथं चांगली ती 10 ते 15 मिनटं अजून ह्याला आपण उकळी आणून घेऊ. कोणाकोणाला पाणी जरी इथं नाव काढलं तरी लगेच पाणीपुरी खायला आवडते. आमच्या घरी पण खूप दिवसापासून हट्ट चालू होता की आई पाणीपुरी बनव, आई पाणीपुरी बनव, काही जमतच नाही. थोडा वेळ लागतो पण खूप टेस्टी आणि मस्त अशी बाहेरच्यासारखी चव येते बरं आपल्या पाणीपुरीची. तर बघा इथं छान बघा कुकर झाले, थोडंसं अजून ह्याला मला वाटतं शिजलेले नाहीत वाटाणे, आपण अजून थोडा वेळ शिजून घ्यायचे. तरी कुकर लावून टाकलेला आहे मी परत एकदा. आणि इथं चिंच आपली छान उकळी फुटून हे छान उकळलेली आहे. तर इथं मी याला स्मॅश करण्यासाठी घेतलेला आहे आणि चिंच छान इथं स्मॅश होते. आपल्याला त्याला पुरणाच्या चाळणीने त्याचं पाणी खाली गाळून घ्यायचं आहे, त्याचा गर चांगला काढून घ्यायचा आपल्याला. मध्ये चिंचुके असतात किंवा त्याचे चिंचेचं पण साल असते, तर ती आपल्याला काढून घ्यायची आहे. मिक्सरमध्ये फिरवलं तरीही चालेल, पण हातानंच काढून घ्यायची. छान आपल्याला अशा प्रकारे आपले चिंचेचं पाणी तयार झालेलं आहे. खूप चविष्ट आणि मस्त असं हे घट्टसर पाणी आपल्याला घरीच बनवायचं आहे. बरेच जण बाहेरूनच पाणीपुरी खातात, पण आमच्याकडे काय होतं, नेहमीच मी घरी बनवायची पाणीपुरी आणि खूप माझ्या हातची पाणीपुरी सर्वांना खूप आवडते ती. तर इथं टाकलेला मी धनजिरं पूड बघा, 2 चमचे धनजिरं पूड टाकायचं आहे. तिखट आवडीनुसार तुम्ही कमी जास्त तिखट करू शकता. मीठ, आणि परत हे आपल्याला पाणी थोडा वेळ उकळी आणून छान ह्याला एक उकळी काढून घ्यायचं आणि याला काढून ठेवायचं. छान इथे एक उकळीसाठी ठेवलेलं आहे पाणी. बघा असं घट्ट तुम्हाला आवडीप्रमाणे इथं बनवू शकता. बटाटे पण इथं स्मॅश झालेले आहेत आपले चांगले. बटाटे स्मॅश करून घ्यायचे आपल्याला. इथं रगडा पण तयार झालेला आहे. याला थंड होऊ द्यायचा, एकदा स्मॅश करायचा आणि थंड करून ठेवायचा आहे. छान एकदम असा रगडा तयार झालेला आहे इथे बघा, थंड करून घ्या. पाण्याला पण चांगली गोड पाण्याला हे छान उकळी आलेली आहे. आंबट गोड पाणी खूप छान लागतंय. इथं तिखट पाणी मी एक पेंडी पुदिना घेतलेला आहे, तो स्वच्छ धुवून ठेवायचा आणि पाणी नितळू द्यायचं. कोथिंबीर घेतलेली आहे अर्धा पेंडी, लसण, अद्रक, मिरची.
मग आवडीप्रमाणे तिखट, ही खूप तिखट मिरची आहे तर कमीच टाकलेली आहे. मिक्सरमध्ये चांगलं बारीक करून घ्यायचं आणि परत तेच पुरणाच्या चाळणीने आपल्याला इथे हे करायचं. मिरची थोडीशी बारीक होत नाही, मग ती कचकन लागते, त्याच्यामुळे इथं काय करायचं आपण गाळून घ्यायचं. हा चोथावरती कोणाला आवडतो नाही आवडतो, तसं जरी टाकलं तरी चालेल, काही नाही. बघा आपली छान ही पाणीपुरी आता तयार होते. हे परत एकदा आपल्याला याच्यावरतून थोडंसं पाणी टाकायचं काढून आणि पूर्ण आपल्या ह्याच्यातलं हे चोथ्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे.
Through the stillness, the clouds
इथं तिखट आवडीप्रमाणे पाणी मिक्स करायचं, एकदा टेस्ट करायची तिखट कसं आहे. तर मी इथं पाणी ॲड केलेलं आहे, खूप तिखट. मीठ टाकायचं आहे, मीठ, पाणीपुरी मसाला, एव्हरेस्टचा पाणीपुरी मसाला टाकलेला आहे. इथे चांगले 2 चमचे पाणीपुरी मसाला टाकायचा आहे.
blue sky,
खमंग चटपटीत अशी आपले पाणी तयार होतं छान चटपटीत. चाट मसाला,
gentle echoes of
धनजिरं पूड, आपल्याला इथं धनजिरं पूड नाही, फक्त जिरे आपल्याला छान भाजून घ्यायचे आणि ते छान बारीक करून घ्यायचे. थोडीशी कोथिंबीर, अगदी 10 मिनिटात. आणि एक आपल्या थोडंसं आंबटपणासाठी ते लिंबू टाकलेलं आहे, म्हणजे छान चव येते. तुम्ही याच्यात गुळाचं पण पाणी आहे का नाही ते टाकू शकता. इथं मी चांगलं जार आहे त्याच्यामध्ये पाणीपुरीचं पाणी आपण इथं ठेवलेलं आहे, स्टोरेज करण्यासाठी ठेवलं. मग खूप तुम्ही पण कशी बनवता आणि आमच्या घरी सर्वांनाच खूप आवडते पाणीपुरी, नेहमीच बनवते मी, आठवड्याच्या शेवटी तर मला हे बनवावीच लागते. बघा इथं छान पाणी तयार झालेलं आहे आपलं. इथं रगडा पण थंड झालेला आहे. कच्चा कांदा टाकायचा आहे थोडासा त्याच्यामध्ये, कोथिंबीर आणि आपण पाणीपुरीचा जो मसाला आहे ना तो धनजिऱ्याचे पूड ते टाकायचं, थोडंसं तिखट, धनजिरे पूड, मीठ. आपलं हे छान जेव्हा करायचं त्यावेळेस गरम करायचा हा रगडा आणि खायला घ्यायचा. मस्त हे आपलं असं बाहेर स्ट्रीट स्टाईल आपली पाणीपुरी तयार झालेली आहे. तुम्हाला जर सांगा खरंच ही कशी आवडते. इथं बघा जारमध्ये पाणी, गोड पाणी आहे, रगडा, हे आपली अशी मस्त ही पाणीपुरी तयार झालेली आहे. एकदम स्ट्रीट स्टाईल, एकदम चव पण तशीच बाहेरच्यासारखी घरच्या घरी आणि खूप हेल्दी पण ही पाणीपुरी आपली तयार झाली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली ना नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू